विरोधक सत्ताधाऱ्यांवर नेहमीच आरोप करत असतात की सत्ताधारी त्यांना मिळालेल्या शक्तीचा आणि कायद्याचा चुकीच्या पद्धतीने वापर करतात. याचं कारण म्हणजे रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर ईडीनं टाकलेली धाड. मात्र तुम्ही जर विचार केला तर अजित पवार गट शरद पवार गटातील एक एक नेत्यांना ठरवून टार्गेट करतायत का? कारण कोल्हे यांना निवडणुकीत हरवण्याचं दिलेलं चॅलेंज आणि त्यानंतर रोहित पवारांच्या कंपनीवर टाकलेली धाड आणि आता पुढचं टार्गेट कोण असू शकतं अशी चर्चा आहे. ज्याचं कारण काय असेल तर शरद पवार गटातील एक एक नेत्याला अजित पवार गटात आणणं आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्ष स्वतःकडे खेचून घेणं ही अजित पवारांची स्ट्रॅटेजी असल्याचं सांगितलं जाते. उरल्या सुरल्या नेत्यांना अर्थात शरद पवार गटातील उरल्या सुरल्या नेत्यांना अजित पवार गटात आणण्यासाठी आमदारांना धमकी दिली जात असल्याचा आरोप मध्यंतरी रोहित पवारांनी देखील केला होता. त्यामुळे खरंच तसं केलं जातंय का? मग रोहित पवारांनंतर अजित पवारांचं टार्गेट नेमकं कोण असेल? चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. Lok Sabha आणि विधानसभेच्या यावर्षीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बऱ्याच गोष्टी घडताना दिसतात. भाजप, शिंदे गट, अजित पवार गट या सगळ्यांनी लोकसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलं असून प्रत्येक ठिकाणी सभा घेताना दिसून येतात. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी देखील तयारीला लागली असून सत्ताधाऱ्यांविरोधात आता कुठे महाविकास आघाडीमध्ये आक्रमकपणा आल्याचं पाहायला मिळते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच राष्ट्रवादी गट म्हणजेच अजित पवार गट आणि शरद पवार गटातील वादविवाद, आरोप प्रत्यारोप वाढल्याचं देखील दिसून येते. याच पार्श्वभूमीवर आता अजित पवार पुढचं टार्गेट कोणाला करू शकतात पाहूयात. कोल्हेंनी जनाक्रोश यात्रा काढल्यानंतर अजित पवारांनी त्यांना शिरूरमध्ये हरवण्याचं चॅलेंज दिले. त्यासाठी अजित पवार आता तयारीला देखील लागलेत. त्यामुळे त्यांना हरवण्यासाठी आता अजित पवार काय रणनीती आखतात हे पाहावं लागणार आहे. त्यानंतर अजित पवारांनी रोहित पवार यांना टार्गेट केल्याचं दिसून येते. याचं कारण म्हणजे रोहित पवार अजित पवार यांची जागा घेण्याचा प्रयत्न करत असल्याचं सांगितलं जातंय. संघर्ष यात्रेतून सरकारवर टीका करतायत. शिवाय रोहित पवार जर असेच चर्चेत राहिले तर पार्थ पवार यांचे महत्त्व कमी होऊ शकतं असं सांगितलं जातंय आणि त्यामुळेच अजित पवारांनी रोहित पवारांना लक्ष्य केल्याचं सांगितलं जातंय. रोहित पवारांनंतर अजित पवार यांचं पुढचं टार्गेट supriya sule असू शकतात. बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंना हरवण्यासाठी अजित पवार कसोसीने प्रयत्न करतील, कारण त्यावेळी ते थेट शरद पवारांना आव्हान देऊ शकतात. जयंत पाटील हे अजित पवार यांचं पुढचं टार्गेट असू शकतात. पक्षात एकत्र असताना देखील अजित पवार आणि जयंत पाटील यांचं इतकं काही सख्य नव्हतं. अजित पवारांनी जयंत पाटलांच्या धुसफूस सुरूच होती. त्यामुळे सांगलीचा गड काबीज करण्यासाठी पवारांनी आधीपासूनच तयारी केल्याचं दिसून येतंय आणि यामुळे पुढचं टार्गेट जयंत पाटील असू शकतात. रामाच्या केलेल्या वादग्रस्त विधानामुळे टीकेचे धनी ठरलेले jitendra awhad हे अजित पवारांचं पुढचं टार्गेट असू शकतात.
सत्तेत सामील झालेले धनंजय मुंडे आणि jitendra awhad यांचा वाद सर्वश्रुत आहे. त्यामुळे या ठिकाणी मुंडेंचा वापर करून अजित पवार जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात चांगली प्लॅनिंग करू शकतात. त्या मतदारसंघात ते शिवसेनेची देखील मदत घेऊ शकतात. anil deskmukh हे अजित पवारांचं यापुढचं टार्गेट असू शकतं. शरद पवार गटातील आणि देशमुख यांना देखील काटेकी टक्कर देण्यासाठी भाजपचा उपयोग करून, अर्थात anil deskmukh यांचे पुतणे आशिष देशमुख यांचा उपयोग करून अजित पवार anil deskmukh यांना आव्हान देण्याची शक्यता वर्तवली जाते. जे नेते पक्षात आले नाहीत त्या नेत्यांना आपण किती शक्तिशाली आहोत हे दाखवण्यासाठी अजित पवार त्यांना निवडणुकीत मात देण्याचा प्रयत्न करतायत किंवा दुसऱ्या कोणत्याही मार्गाने त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आता नेमकं काय होईल, या लढाईत कोण कोणावर भारी पडेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान याबद्दल तुमचं मत काय? रोहित पवारांनंतर अजित पवारांचं पुढचं टार्गेट कोणतं असू शकतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.